नमस्कार मुलांनो, आपण बघणार आहोत जाहिरात लेखन म्हणजेच ॲडव्हर्टाइजमेंट. ही ॲडव्हर्टाइजमेंट वेगवेगळ्या प्रकारची असते. जणू काही तुमची पिशव्यांवर बंदी आता इथे दिलेलं आहे. तुमचं काही शाळेमध्ये मे महिन्यामध्ये कोणतं सेमिनार असतो ते असू शकतं किंवा इतर क्लासेसचं तुम्ही जाहिरात करू शकता, छत्रीची जाहिरात करू शकता, तेलाच्या बाटल्याची करू शकता, साबणाची करू शकता, आईस्क्रीमवर करू शकता किंवा शाळेच्या बॅग्सच्या दुकानाची जाहिरात टाकू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती असतात. आता इथे तुम्हाला प्लास्टिक पिशव्यांवर बंदी यावर जाहिरात करा. आता पहिल्या तुम्हाला एक घोषवाक्य टाकायचं आहे, प्लास्टिक पिशव्या बंद करा, कागदी कापडी पिशव्या वापरा. त्याच्यानंतर दुकानाचं नाव शुभम पिशव्या भांडार. त्याच्यानंतर त्या दुकानात काय मिळतं हे त्याची विशेषता टाकायची आहे. आमच्या इथे सर्व प्रकारच्या कागदी कापडी पिशव्या रंगीत वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या मिळतील. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पिशव्यांचं तुम्ही चित्र काढायचं आहे. त्यानंतर लिहायचं आहे इथे सर्व प्रकारच्या कापडी पर्सेस पण सुंदर आकारात सुंदर रंगात मिळतील. 100 पिशव्यांवर 25% सूट. काही काही जण कोणाला देण्यासाठी म्हणून एक जास्त पिशव्या हव्या असतील त्याच्यात सुद्धा सूट दिलेली आहे. त्यानंतर संपर्क म्हणजे या दुकानाचा फोन नंबर. आणि अजून एक लिहायचं आहे की पिशव्या घरपोच सुद्धा मिळतील. जे जर तुम्हाला जास्त पिशव्या आहेत आणि घरी पाठवायचे असतील तर तेही होऊ शकतात, असं दुकानामध्ये लिहिलेलं आहे. तसं आपण तुम्ही लिहू शकता. ज्या तुमचं घर आईस्क्रीमचं दुकान असेल तर त्याच्यातसुद्धा घरपोच वस्तू आपण पाठवू शकतो. किंवा किराणा मालाचं दुकान असेल, आताही बरेच जण घरी सामान पाठवतात, तेही तुम्ही खाली लिहू शकता. त्यामुळे तुम्ही या प्रकारे जाहिरात लिहायची आहे. पण चित्र काढताना पेनच वापरायचा आहे आणि लिहितानाही पेन, म्हणजे पेन्सिलचा वापर करायचा नाही. फक्त जर साईडनी तुम्हाला लाईन टाकायची असेल तर पेन्सिलने, कारण पेन्सिलने चित्र काढणार परत पेनाने लिहिणार, त्यामध्ये पेपर लिहायला वेळ जातो. पेनाने चित्र काढायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही जाहिरात लेखन करायचं आहे.